नमस्कार. बँकिंग, फायनान्स, लोन, इन्व्हेस्टमेंट हे सोपं करून सांगणारं आपलं आवडतं मराठी यूट्यूब चॅनल Chala Paisa Yeu Dya यामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. जे आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला व्हिजिट करतायत त्यांना एक विनंती आहे की आपलं जे सबस्क्राईब बटन आहे खाली त्याच्यावर क्लिक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला हे बँकिंग, फायनान्स, लोन, इन्व्हेस्टमेंट या संदर्भातले आम्ही जेव्हा पण व्हिडिओ बनवू तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन्स येऊन जातील. तर आजचा आपला एक नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहे आपण, HEALTH INSURANCE, MEDICLAIM. मेडिक्लेमच्या बाबतीमध्ये होतं काय की आपल्याला MEDICLAIM जर हवा असेल तर कमीत कमी आपल्याला 24 तास तरी ॲडमिट असायला लागतं, अशी आत्तापर्यंतची अट होती. आता ती अट बऱ्यापैकी शिथिल झालेली आहे. 24 तासाची अटची आता गरज नाही आहे. आता जर आपण, थांबा एक मिनिट, आपण थोडासा मार्कर घेऊ म्हणजे मला सांगता याला सोपं पडेल अजून. एकच मिनिट, थोडंसं वेट वाढवून घेऊ आपण. हे बघा, पहिले 24 तासाची अट होती, ती आता 24 तासाची अट संपलेली आहे. आता फक्त 2 तास जरी आपण ॲडमिट झालो हॉस्पिटलमध्ये तरी आपल्याला MEDICLAIM मिळू शकतो. आता ही सुविधा कोणत्या योजनेत आहे, तर बेसिकली ज्या कोणत्या कोणत्या प्रायव्हेट आहेत, जसं निव्या बुपा असेल, ICICI Lombard असेल, ज्या काही प्रायव्हेट इन्शुरन्स आहे, केअर इन्शुरन्स असेल, यांना सर्वांना ते लागू झालेलं आहे. आता ग्राहकांना फायदा कसा होणार याच्यामध्ये? बेसिकली काय होतं की पहिल्यांदा याच्यापूर्वी मेडिकल टेक्नॉलॉजी किंवा हॉस्पिटल टेक्नॉलॉजी प्रगत नव्हती, त्यामुळं हॉस्पिटलमध्ये 24 तास ॲडमिट करायला लागायचं. आता बऱ्याच अशा गोष्टी आहेत, ऑपरेशन्स आहेत की तुम्हाला 24 तास ॲडमिट व्हायची पण गरज नाही. हार्डली 1-2 तासामध्ये तुम्हाला लगेच सोडू शकतात. जसं मोतीबिंदू आहे, मोतीबिंदू ऑपरेशनला ॲडमिट करायची गरज नाही आहे, डे केअर ऑपरेशनमध्ये होऊन जातो. किंवा तुमचा डोळ्याचा पडदा आहे, डोळ्याचा पडदा सरकलेला असतो, तर डोळ्याचा पडदा बसवायला पण तुम्हाला ॲडमिट व्हायची गरज नाही, डे केअरमध्ये होऊन जातो, 2-3 तासात प्रश्न संपून जातो. अँजिओग्राफी असेल, अँजिओग्राफीला पण ॲडमिट व्हायची गरज नाही आहे. तर अशा बऱ्याच आता ऑपरेशन्स आहेत की ज्याला ॲडमिट व्हायची गरज नाही आहे, कारण टेक्नॉलॉजीमध्ये खूप डेव्हलपमेंट झालेली आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही 2 तास जरी तिथं हॉस्पिटलमध्ये दाखल झाला तुम्ही, तर तेवढं सुद्धा सफिशियंट आहे. MEDICLAIM पॉलिसी तुम्हाला मिळू शकते, MEDICLAIM तुम्हाला इन्शुरन्स क्लिअर होऊ शकतो. मग त्याच्यामध्ये परत 2 ऑप्शन्स आहेत. काही ठिकाणी हॉस्पिटलवाल्यांचं MEDICLAIM कंपनीसोबतच टायअप असल्यामुळे जस्ट तुम्ही कार्ड दाखवलं तरी तुम्हाला कॅशलेस सुविधा असते, आणि काही ठिकाणी नसेल तर रिएम्बर्समेंट करू शकता. प्रॉपर बिल्स त्यांचे घ्या आणि रिएम्बर्समेंटची सुविधा आहे. I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांच्यात शेअर करा. हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि जे प्लीज नवीन आलेले आहेत त्यांनी प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.